हॅलो. कधी न दाखवला मोठेपणा, सो कष्टातून फुलवला संसार सारा. कधी न दाखवला मोठेपणा, सो कष्टातून फुलवला संसार सारा. जीवन स्वाभिमानाने जगलात आणि चालता चालता अनंतात विलीन झालात. वाटले नव्हते कोणालाही असे अघटित घडून जाईल. माणुसकीची जेव्हा चर्चा होईल तेव्हा मामा तुमची नक्कीच आठवण येईल, नक्कीच आठवण येईल. आज या ठिकाणी माझे चुलत सासरे स्वर्गवासी ज्ञानेश्वर भाऊ शेलार यांना आपल्यातून जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने या ठिकाणी हरिभक्त पारायण योगेश्वरजी महाराज होन यांची अतिशय सुंदर अशी कीर्तन सेवा संपन्न झालेली आहे. माझे चुलत सासरे स्वर्गवासी ज्ञानेश्वर दादासाहेब शेलार यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ होता. त्यांनी आपल्या स्वतःच्या कष्टातून इलेक्ट्रिक शॉपच्या माध्यमातून एक नवीन ओळखही निर्माण केलेली होती. त्यांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व माझ्या दुःखांकित शब्दांनी आवर घालतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.